ਇਹ ਸ਼ਰਮ ਮਤਰਾ ਹੈ ਰਾਜ ਪੁਤਰਾ ਦੇ ਸਿਲ ਆਦੇ ਸੇਵਾ ਸਰਕਾਰੀ ਇਹ ਸ਼ਰਮ ਮਤਰਾ ਹੈ ਸ਼ਰਮ ਮਤਰਾ ਆਡੀ ਮੋਟਰ ਉਪਾਸਟਰ ਦਰਵਾਜ਼ਾ ਬੰਦਵਾੜੀ ਬੋਲੀ ਜੇ स्वामी मोहन बोज आणि आमचे सर्व शिवसेनेचे उमेदवार एकनाथ शिंदेसाहेबांच्या आदेश सर्व या ठिकाणी उपस्थित आहे आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा विश्वास पटत आहे या नगरीचा नगराध्यक्ष शंभर टक्के शिवसेनेचा होईल मला आठवत योगी उपस्थित आहे राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ साहेब असताना सीमानगरचा जो भाग आहे त्या भागाच्या संदर्भामध्ये नळपाणी योजना असावी त्यासाठी त्या परिसरातल्या लोकांनी आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनाला भेट द्यायला मी योगेश आमकरांबरोबर आलो होतो आणि मी शब्द असा दिला होता की जर पाण्याची समस्या आम्ही दूर करू शकलो नाही तर माझ्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये परत कधी मी या सीमा भागामध्ये पाऊल टाकणार नाही असं आश्वासन अडीच वर्षापूर्वी त्यांनी दिलं होतं आणि आज सांगताना मला आनंद आहे की माननीय एकनाथ शिंदे साहेबांमुळे एकोणीसशे कोटी रुपयाची नळ पाणी योजना आम्ही मंजूर करू शकलो आणि नुसतं मंजूर नाही केलं तर साठ टक्के त्याचं काम पूर्णत्वाकडे गेलंय एवायडीसी हा विभाग माझा आहे उद्योग मंत्री मी स्वतः आहे माननीय एकनाथ साहेबांनी मागच्या टर्म मध्ये देखील मला उद्योग मंत्री केलं होतं यावेळी देखील राज्यासाठी उद्योग मंत्री आहे माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या पुढाकारानं त्यांच्याच वासियांची जी मागणी होती विशेषतः इथल्या तरुण तरुणींची जी मागणी होती या भागामध्ये बेरोजगारी दूर करण्यासाठी एमआयडीसीची आवश्यकता आहे ती एमआयडीसी देखील आमच्या माध्यमातून आणि विशेषतः राज्याचा उद्योग मंत्री म्हणून मी स्वतः मंजूर केली म्हणून आमच्या नगराध्यक्षाला आपण निवडून द्यावं ही माझी आपल्याला हात माहिती आहे आप दळपाणी योजना असेल अठ्याहत्तर कोटी रुपयाची ही दळपाणी योजना देखील माननीय एकनाथ साहेबांनी मंजूर केली मी कोणावर टीका करण्यासाठी इथं आलो नाही परंतु ज्या नेत्यानं ज्या उपमुख्यमंत्र्यांनी आणि तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी मुख्य तुमच्या सगळ्या विकास कामाला गती दिली त्या मुख्यमंत्र्यांच्या शिवसेनेच्या पॅनलला आपण भरभरून आशीर्वाद द्यावेत एवढीच या सभेच्या निमित्तानं मी आपल्याला विनंती करणार आहे आज महिला बघिली मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहे तुमच्यावर कदाचित सख्या भावाने केलेल्या प्रेमापेक्षा जास्त प्रेम आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी केलं म्हणूनच तुमच्यासाठी मुख्यमंत्री मासी लाडकी वरी योजना केली झाली की नाही स्थापन झाली की नाही पण ती योजना कधी बंद पडणार नाही हा संदेश घेऊन एकनाथ शिंदे मला इथे पाठवलेला आहे आणि त्या एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्या संस्कृतीमध्ये आपण एका वर्षात एकदाच भाविक करतो पण तुमच्या दिशेने माननीय एकनाथ शिंदे साहेबांमुळे दर महिन्याला भाऊभी झालेली आहे ही दर महिन्याची भाऊबीत करण्याचं काम ज्या नेत्यानं केलं त्या नेत्याच्या नेतृत्वाखालचा नगराध्यक्ष आपल्याला या परिसरामध्ये निवडून द्यायचं आहे हीच विनंती करण्यासाठी आज तुमच्या समोर मी खर तर भरपूर वेळ तुमच्या समोर बोलायचं होतं परंतु बरोबर साडेचार वाजता मी जर पुन्हा हेलिकॉप्टरचा ऑफ येऊ शकलो नाही तर मला इथंच मुक्काम करावं लागेल आणि रत्नागिरी जिल्ह्यातल्या चार सभा माझ्यामध्ये होती त्याच्यामुळं आपला सगळ्यांचा भाऊ म्हणून आपल्या कुटुंबातलं एक सहकारी म्हणून मी आपल्याला विनंती करतो की येणाऱ्या दोन तारखेला आमच्या धनुष्यबाणासमोरचं बटन दाखवून आमच्या सगळ्या नगरसेवकांना नगराध्यक्षांना आपण फार मोठं द्यावं एवढी कळकळीची मी आपल्याला विनंती करणार आहे आज सचमध्ये येत असताना आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने राज्याचा उद्योग मंत्री झाल्यानंतर अनेक वेळा जत मध्ये येण्याचा योग आला पण आज हेलिकॉप्टरमध्ये येत असताना जतचा पूर्ण पठार मी बघितलाय मी आपल्याला शब्द देतो या तरुणाईला स्वतःच्या एक चांगला प्रकल्प या आणि आमच्या मावशीची आमच्या आईची जी काही इच्छा असते की आपला मुलगा मुंबईला जाता कामा नये आपला मुलगा अजून कुठं जाता कामा नये आपला मुलगा नोकरीच्या निमित्तानं बाहेर असता नये ते करण्यासाठी तुमच्या डोळ्या देखील तुमच्या मुलाला नोकरी देण्यासाठी या तालुक्यामध्ये उद्योग उभारण्याचं काम एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही नक्की करू हा देखील माझा शब्द आणि वचन आहे महिला भगिनी अजूनही विनंती करायची आहे की आमचे नगराध्यक्ष आणि नगरसेवकाचे उमेदवार जे आहेत ते पारदर्शकपणाने काम करतील तुमच्या चेहऱ्यावर कायम हास्य करतील तीनशे पासष्ट दिवस तुमची कामं करण्यामध्ये हो कुठचेही आडे वेळे न घेता तुम्हाला सहकार्य करतील आणि तसाच आदेश माननीय शिंदे साहेबांनी आमच्या सगळ्या उमेदवारांना दिलेला आहे आज इथे येत असताना ज्या संख्येनं तुम्ही इकडे देखील हाताला गर्दी आहे हाताला गर्दी आहे समोर गर्दी आहे त्याच्यामुळे आमचा विजय ही काळ्या दगडाला ढगिरिक आहे आज तरी कमी वेळ देऊन आलो असतो नंतर परत बोलवा अध्यक्ष अध्यक्ष झाल्यानंतर तुमचा माझा काही संबंध नाही असं करू नका आणि विजयी मिरवणुकीला बोलवा माझ्यामुळे काय झाले आम्ही सांगितलं ना वसपेठ माडगाव जवळील म्हैसा जुडा तलवा देखील माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही मंजूर केला आणि तो मंजूर करण्याच्या निमित्तानं इथल्या लोकांना भेटण्यासाठी देखील त्या मी होतो जत देखील महाराष्ट्रामध्ये आहे आणि जतचा विकास पूर्वी कुणी कधी केला मला माहित नाही फक्त भावनेला हात घालून मतं मिळवली गेली आता तुम्हाला विकास बघायचा आहे आणि तो विकास करण्याची जबाबदारी एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचे नगराध्यक्ष स्वीकारतील एवढाच शब्द देतो अजून भरपूर भरपूर काय मला घेऊन दिलेलं होतं जास्त वेळ न घेतात जे काय लिहिलेलं आहे ते सगळं मंजूर करण्याची जबाबदारी आज एकनाथ शिंदेसाहेबांच्या वतीनं मी जज मध्ये येऊन स्वतः स्वीकारलेली आहे जास्त वेळ तुमचा घेत नाही पुढं लवकर जायचं असल्यामुळं आपण सगळ्यांनी मिळून आपला भाऊ प्रचाराला आला होता असं समजून माझ्या सर्व उमेदवारांना शिवसेनेच्या उमेदवारांना शिंदेसाहेबांचा उमेद काय आहे संपवायच्या अगोदरच झालं होतं माझं दे लोकांची अजून दोन मिनिट बोललो तर मत वाढतील हार काय रोजच घ्यायचे तर हार पण एवढा मोठा आणला आहे की मान कुठला तर आपली सगळ्यांची इच्छा जी आहे विकास कामाची का इच्छा आम्ही सगळे पूर्ण करू एवढा शब्द देतो आमच्या नगराध्यक्षांना फार मोठे मताधिक्य देऊन समोरच्या डिपॉझिट घालवावं एवढी विनंती करतो धनुष्यवण समोरचं बटन दाबून आमचे सगळे उमेदवार नगरपालिकेमध्ये पाठवले <laughs> <laughs> नगर ते आवाहन करतो आणि बघतो जय हिंद जय महाराष्ट्र आता हे सगळे हार माझ्या घरा चालतील आरोप धन्यवाद साहेब अत्यंत मोलाचं असं मार्गदर्शन आपण सत्कारांसाठी दिलं जतकर नक्कीच शिवसेनेच्या नगरात हे त्यांनी सर्वच नगरसेवक भैरण विजयी होतील यात शंका नाहीये सर्व मंत्री साहेबांचं मान्यवरांच्या शोभतचे या ठिकाणी हार घालून सत्कार करतो के एस न्यूज मराठी चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा केस न्यूज मराठी चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा